मी असं म्हणतो भाजपला मतदानच का कराव कशामुळे करावं रेल्वेकले मला करावं विमानतळ गेले म्हणून करा आमचा येणारा पिका पीक विमा खाल्ला म्हणून करा शिवाजी महाराजाची शपथ वाहिले मुख्यमंत्र्यांनी तरी बी ते मराठ्याला आरक्षण देत नाही म्हणून करा शंभर अडीचशे रुपयाचा ग्रास गॅस बाराशेला केला म्हणून करा आ, कसारा देश बरबाद केला म्हणून करा तुम्ही आम्हाला सांगा की कोणत्या बेसवर करा जे बरबडलेले नेते ज्यांनी कोट्या रुपयाला भोपाळमध्ये सांगितलं पंतप्रधानांनी की उद्या परदेशी महाराष्ट्रात कारवाई होणार आणि तिसरे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तिथे अजित पवारांचा प्रवेश होतो भ्रष्ट झालेले देश लुटलेली सगळी फौज एकत्र झाली म्हणून करावं का या ठिकाणी तुमचीच बातमी होती मी पाहिली होती युट्यूबला की ज्ञान राधा मल्टी स्टेट ही आदानीच्या बराबरी रे मग अशा तुम्ही बातम्या करतात म्हणून करावं का किंवा तुम्ही असे लोक लुटणाराला पाठीशी घालता म्हणून करावं कुठल्या बेसवर स्वर मतदान बीजेपी ला करावं आधी सांगा